नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचा आज कार्यकर्त्यांना लाथ मारल्या, त्यांच्याच कार्यकर्त्यांना त्यांनी लाथ मारल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि जनतेकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. झालं असं होतं की अर्जुन खोतकर यांच्या भेटीसाठी रावसाहेब दानवे हे गेलेले होते आणि त्यांच्यामध्ये काहीतरी सामंजस्य वगैरे झालेलं होतं. त्याच्यानंतर त्यांचं जे फोटो सेशन चालू होतं त्या फोटो सेशनच्या वेळी फ्रेममध्ये येत होते ते, त्यांचं नाव शेख अहमद असं काहीतरी त्या कार्यकर्त्याचं नाव आहे आणि ते फ्रेममध्ये येत होते म्हणून त्यांना राग आला असावा किंवा म्हणजे त्याने त्यांना इशारा देण्यासाठी, ते फ्रेममध्ये येत असल्यामुळे त्यांना इशारा देण्यासाठी त्यांच्या हातामध्ये गुलदस्ता असल्यामुळे, फुलाचा गुच्छ असल्यामुळे त्यांनी पायाने इशारा केला किंवा लाथ मारून त्यांना सांगितलं की तुझा. तर अशा पद्धतीची प्रतिक्रिया, अशा पद्धतीची माहिती तिथून आपल्याला मिळत आहे. प्रत्यक्षात दानवे यांनी स्वतःच म्हणालेलं आहे की ते मला ते त्यांनी काहीतरी मिश्किल टिप्पणी केली त्यांच्या भेटीवरती, म्हणत होते की तुमच्या या भेटीवरती एखादं गाणं झालं पाहिजे, अशा काहीतरी प्रतिक्रियेमुळे ते त्यांनी त्याला लाथ मारून असं बाहेर तिकडे जायचा इशारा केला होता किंवा एकतर फोटोसाठी त्यांना केलेला असावा असं काहीतरी तो व्हिडिओ होता. पण हा व्हिडिओ जनतेला आवडलेला नाहीये आणि त्यांच्याकडून तशी प्रतिक्रिया येत आहे. शिवाय याच्यावरती राजकीय नेत्यांच्या पण प्रतिक्रिया आलेल्या आहेत. बघूया श्री शरद पवार यांची काय प्रतिक्रिया आहे ह्याच्या.
चे निवडणूक प्रमुख जे आहेत रावसाहेब दानवे यांनी एका कार्यकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
असं की त्या पक्षामध्ये सहकाऱ्यांना कसं वागवलं जातं त्याचं लक्षण आहे. यापेक्षा काय सांगायचं?
तर शरद पवार यांचं म्हणणं आहे की त्यांच्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं त्याचं हे लक्षण आहे. बघूया संजय राऊत काय म्हणतायत.
पूछिए, आप एकनाथ शिंदे को पूछिए. हा बघा, रावसाहेब दानवे यांच्याविषयी आता किती वेळा आम्ही याच्यावरती बोलायचं? तुम्ही त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांना विचारा, कार्यकर्त्यांना अशा प्रकारे लाथा घालताना तुम्हाला कसं वाटतंय, गारगार वाटतंय का? तुमच्या पक्षात कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे, काय स्थान आहे, हे दिसतंय. चलो.
चुकीनं जरी लाथ लागली तरीही आपल्याकडे पाया पडण्याची प्रथा आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळतात. तुम्हाला काय वाटतं नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवा आणि माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.